Good morning. आणि सकाळचं वातावरण बघा कसं आहे, मस्त. आमच्या दारातून ना खूप भारी सीन दिसतोय बघा. आणि जरा असं आता लेट झाला, सहा वाजता उठाल ना तर सगळं धुकं धुकं असतं दारात आणि खूप भारी वाटतं. मम्मी हळदी कुंकू लावते उंबऱ्याला. बघा सीन खूप भारी वाटतो, गार गार आणि कोवळं ऊन, खूप मस्त वाटतं. थोडीशी सूर्यकिरण पडली ना की दारात आमच्या पुऱ्या पोर्चमध्ये येतात. आम्ही जेव्हा चिऊ लहान होती ना तेव्हा आम्ही पोर्चमध्ये घेऊन बसायची सकाळी सकाळी उन्हाला तिला, खूप भारी वाटतं. आणि सकाळी सकाळी मी रांगोळी काढतीये छानपैकी, भारी वाटतं गावाकडे जरा रांगोळी काढायला. तिकडे तर काय रांगोळी सकाळी काय काढली एवढी जात नाही. गावाकडेच सकाळी सकाळी म्हणजे प्रत्येकाच्या दारात थोडी ना थोडी तुम्हाला छोटीशी का असे ना रांगोळी दिसेलच. आणि हे दृश्य सकाळचं सगळ्यांच्या दारात तुम्हाला बघायला भेटेल. दिवाळीचे पण दिवस आहे त्यामुळे जरा चांगलं वाटतं रांग रांगोळी काढलेलं दारामध्ये. मला आवडतं. एवढी काही चांगली मला रांगोळी येत नाही पण ठीक आहे, म्हणजे बऱ्यापैकी येते. कुणाला कुणाला रांगोळी चांगली काढता येते कमेंट करून सांगा. गावाकडे आल्यावर कोण कोण उत्सुक असतं रांगोळी काढण्यासाठी हे पण सांगा. आणि नारळ काढायची मशीन बघा, तुमच्याकडे कशाने नारळ काढतात हे पण सांगा कमेंट करून. आजकाल ह्या मशीनी ना सगळ्यांच्या घरी असतात, आम्ही यानेच काढतो कारण घरचे नारळ असल्यामुळे भरपूर असतात, त्यामुळे मग उगाच कुठे ते कोयत्याने काढत बसायचे, म्हणून मग ह्यानेच इझी पडतं. घरात पुरुष मंडळी नसली तर ते लेडीजला सुद्धा काढायला एकदम इझी आहे. मी पण काढते पण जरा ताकद जास्त <laughs> लावावी लागते. मी ना पाचच्या वरती एक पाच नारळच्या वरती एक सोबत नारळ नाही सोलू शकत, म्हणजे एवढी एनर्जी लागते त्याला. शेंगा खाते चिऊ, शेंगा खाते, जास्त नको खाऊ हा. मम्मीने बघा इथे शेंगा वाळत घातलेत, लाल शेंगा आहेत. ज्या पांढऱ्या आपल्या भुईमुगाच्या शेंगा असतात ना त्याने काय होत नाही, म्हणजे त्रास होत नाही. या जर शेंगा जास्त खाल्ल्या ना पोट खराब होतं, पोट दुखतं, त्यामुळे ना शक्यतो पांढऱ्याच शेंगा खायला तरी बरा, खायला बऱ्या ना शक्यतो पांढऱ्या व्हाईट कलरच्या शेंगा असतात ना त्याच खायला बऱ्या. चिऊ इकडे ॲक्च्युली काय झालंय आज ना विहान वगैरे ना आज ना विहान वगैरे गावाला गेले, त्यामुळे ना चिऊला अजिबात करमत नाहीये ना. त्यांच्या गावाला गेलेत आज दुपारी सकाळी म्हणजे, तर चिऊला अजिबातच करमत नाही आहे. आता ना मी तिकडून फाट्यावरून तिला फिरवून आणले, चालत आम्ही जाऊन थोडंसं चक्कर मारून आलो. ती रडायला लागली. आता तिला सवय झाली आहे ना आल्यापासून दादाची बाळाची. आणि ती बघा चांदो मामा बघतीये, हे बघा किती छान दिसतोय चांदो मामा. चिऊ चांदो मामा चिऊ शेंगा जास्त नको खाऊ, <laughs> पोट दुखेल. छान आहे म्हणते चिऊ, छान आहे. हाय कर सगळ्यांना, हाय नाही केलं. <laughs> टेरेस, ही नारळाची झाडं, संध्याकाळचा सीन, सूर्योदय, चंद्र. आता चंद्र तर दिसतोय पण आता सूर्य काय दिसत नाही, झाडाच्या पाठीमागे गेला. थोडंसं आधी यायला पाहिजे होतं. ओ आ चू बघा शेंग देते आणि म्हणते फोडून दे. आ थांब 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 एक मिनिट, जास्त नको खाऊ हा, एवढंच खा लास्ट, पोट दुखेल बाबा रात्री. आणि इकडून खूप भारी नजारा दिसतो आमच्या इथून संध्याकाळच्या वेळेला. पण आता ना सूर्योदय झाला, पण थोडंसं सूर्य सूर्याची किरणं पडतात ना तेव्हा इथे फोटो एवढे छान येतात ना, मस्त म्हणजे मस्त सीन असतो इकडे. उद्या येऊ आपण, कारण आज चिऊला घेऊन गेले होते ना मी, त्यामुळे तो क्षण हुकला म्हटला तरी चालेल. हे आमचं टेरेस. उद्या ना हे पाठीमागचं परडातला नजारा असं स्वच्छ करायचं आहे. श्री आज नव्हता, तो थोडासा बाहेर गेला होता त्यामुळे राहिलं. आता हे उद्या ना सगळं चिक्कू पण भरपूर लागले ते बघा झाडावर, दिसतंय तुम्हाला. उद्या मी तुम्हाला दाखवेलच. पण आता बघा तिथे खूप सारे आहेत चिक्कू, ते पण काढायचे आहेत, पोरं आहेत तोपर्यंत, नाहीतर मग खायला कोण राहत नाही. आम्ही सगळे गेलो तर मग कोण खाणार, मम्मी पप्पा काय एवढे जास्त नाही खात, त्यामुळे मग ते उगाच पक्षी खाऊन टाकतात आणि नंतर पडून जातात सगळे. त्यामुळे ना उद्या ते काढूयात. आणि खालचं मी तुम्हाला उद्या दाखवते तिथं गेल्यावरती. हे आमचं असं सगळं परडं आहे. नारळ बघा, नारळ लागलेत झाडाला बघा. लास्ट टाइम आम्ही श्रीना आणि मी खूप पाडले होते नारळ, आणि हे झाड आमचं खराब झालं बघा, सगळं मुंग्या किडे मुंग्यांनी खाऊन टाकलं आणि खराब झालं. चिव नेहमीप्रमाणे चिव मला ओढून घेऊन चालली माझं पिल्लू. हा सीन ना कधीच चुकत नाही. हे असं नाही केलं ना तर मला ते चुकल्यासारखं वाटतं. हे रोजच करते, सकाळ संध्याकाळ मला ओढून ओढून घेऊन जाते. श्री आमचा बोलतो की दीदी बरोबर ट्रेनिंग दिलंय तिला, काम करायला लागलीस की बरोबर ओढून घेऊन जाते म्हणतो श्री. चिव कुठे जायचं?
जायचं? थांब इथे बघू, शेंगा भरू चल. पाऊस होतोय मग शेंगा भिजतात. ये चल. हे बघा नको बोलते आता, जाऊ. कुठं जायचं? आईला आवाज दे. मम्मी बुट्टी घेऊन ये. होय होय वरती ये मी. ये चिऊ, भरू ये शेंगा, चल ये. लय खाऊ नकोस जास्त. सकाळचं वातावरण बघितलं, आता संध्याकाळचं बघा. संध्याकाळचे पाच वाजलेले आहेत आणि जनावरं बघा दिवसभर शेतात चरून आता घरी चाललेत. खूप भारी वातावरण असतं. संध्याकाळी पण मस्त वाटतं, सकाळी तर थ हिवाळ्यात म्हणजे थंडीच्या दिवसात खूप छान वाटतं. भात बघा, ऊस आता जातील थोड्या दिवसातच. भात आता लोकांनी कापलेली आहेत म्हणून जागा दिसतोय, रिकामी शेतं दिसत आहेत. चिऊ पाच तीन करून ना शेंगा भरायला मम्मीला मदत करते, भरते काढते भरते काढते. तिला असा खेळ करायला खूप आवडतो. तर काय करता तुम्ही सगळे, कसे आहात सगळे, मजेत आहात ना? तर तुम्ही आता व्हिडिओमध्ये बघत असाल की गावाकडचे सगळे व्हिडिओ चालू आहेत आणि गावाकडचं वातावरण कसं आहे, तुम्हाला आवडलं का हे पण सांगा, कारण सिटीतलं आणि गावाकडचं वातावरणात खूप फरक पडतो. आणि चिऊ तर खूप मजेत आहे, म्हणजे आल्यापासून ना बाहेर नुसतं बाहेर, तिथे पण जेव्हा पुण्यात होतो तेव्हा सारखं फिरायला जा फिरायला जा, भूर जाऊया भूर जाऊया म्हणायचे. आणि इथं आल्यापासून तर ते घरात पायच नाही तिचा, नुसतं दारात खेळतीये. आणि विहान बघा काय करतोय, बघायचं तुम्हाला, बघा टीव्ही बघतोय, फोन घेतोय, काय काय करतोय. आणि बघा चिऊ इथे मनाली आहे, खेळ चालू आहे त्यांचा, खेळतायत सगळे. चिऊ इकडे, चिऊ आपल्या आपल्या नादात आहे, खेळतीये ती. आणि आता तीन तीन बाळं लहान घरात आहे, त्याच्यामुळे काय सगळा पसारा आणि दिवसभर त्यांचं तेच चालू असतं. आणि आज गेलेलो, तुम्ही मगाशी व्हिडिओ बघितला असेल मागच्या व्हिडिओमध्ये की भात भरायला गेलेलो आम्ही शेतात. तुम्हाला व्हिडिओ तो कसा वाटला, आवडला का हे पण सांगा. आणि आज स्पेशल असा आहे म्हणजे चिऊ काय केले आणि चिऊकडे बघा, हा शंभू बाप्पा करून आले नाही आता मला घेऊन आले, लाव मला. हे बघा शंभू बाप्पा, ती नुसतं आल्यापासून त्या देवारातच आहे. रांगोळी काढायची, पसरायची, देवा अगरबत्ती लावायची आणि दिवा लावायचा, शंभू करायचं, तिचं त्याचं असतं. तिला खूप आवडतं शंभू बाप्पा करायला. तर आणि आज स्पेशल म्हणजे आम्ही आज चिकन बनवणार आहे. काय रेसिपी करणार आहे आता बघू, सगळे काय म्हणतात, सगळ्यांना जे आवडेल ते करायचं आहे.
सगळ्यांना स्पेशल तर खर्डा चिकनच आवडतं माझ्या आता. आता बघू, आता मला तर वाटतं खर्डा चिकनच कर म्हणतील ते, आणि मग दुसरं काहीतरी थोडंसं बनवू असं करून मग आता बेत आहे. चला मग किचनमध्ये जाऊयात, थोडीशी तयारी करूया. बघा चिऊने बघा काय करून घेतलंय सगळं. <laughs> हे बघा चिऊ हाय कर, हे बघा चिऊ हाय कर, से हाय. नाही यार तिचा मूड नाही, ती खेळायची तिला पडशील. आणि चला मग रेसिपी तुम्हाला काय दाखवते, मी बनवलेली आहे याच्या आधी पण, आता बनवूया आपण खर्डा चिकन. आता मम्मी भाकरी करते. तेल घेऊया, तेल, कांदा, टोमॅटो आणि थोडीशी मिरची. आणि खडे मसाले तुम्हाला आवडत असेल तर तेजपत्ता, काळी मिरी आणि आपली इलायची टाकू शकता. चांगला कांदा लाल होईपर्यंत भाजून घ्यायचा. आमच्या घरी ना खर्डा चिकन खूप आवडतं. आजकाल तर उठसूट मला दुसरं कुठलं नको पण खर्डा चिकनच कर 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 बोलतात. त्यामुळे ना ते मला करून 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 आता ते प्रॅक्टिस झाली आहे खर्डा चिकनची. म्हणजे तिखट चिकन कमी आणि खर्डा चिकनच आमच्या घरी जास्त असतं. कोणाला कोणाला खर्डा चिकन आवडतं कमेंट करून सांगा, आणि तुम्ही कशा प्रकारे बनवता हेही सांगा. खर्डा चिकनमध्ये ना जास्त मिरची पाहिजे, म्हणजे थोडंसं तिखट झालं ना तरच चांगलं लागतं, नाही तर गोडसर लागतं. हिरवा मसाला घालणार घालणार तर घालू शकता, नाहीतर ना तुम्ही ओलं खोबरं खिसून टाकलं तरी चालतं. आमचा मास्टर शेफ बघा, मास्टर शेफ <laughs> खर्डा चिकनची रेसिपी शिकते म्हणाली. आणि मला वाटते ना गावाकडे खूप दिवस झाले रेसिपीचे व्हिडिओ टाकून, म्हणजे मी आली सहा महिन्यानंतर, त्याच्या आधी तर कधी बनवलं होतं मला आठवत पण नाही. त्यामुळे ना खूप दिवसानंतरचा पहिलाच व्हिडिओ आहे, त्याच्यात पण चिकनचा. सगळे म्हणते की खर्डा चिकन खायचंय म्हणून खर्डा चिकन बनवलंय. आणि तिखट पण ग्रेव्हीचं बनवलंय, ती कमी रेसिपी दाखवली नाही, याच्या आधी पण तुम्हाला दाखवली आहे. ती लावलाय तिकडे कुकर. आणि पोरांसाठी थोडंसं सूप बनवलं होतं, ते त्यांना भरवलं, आता दीदी भरवतीये. आणि आता खर्डा चिकन बनतंय, बघू शकता तुम्ही. गावाकडे जरा मजा येते, वेगळीच फिलिंग असते तिथे. काय आम्ही दोघंच असतो त्याच्यामुळे एवढी मजा येते, पण इथे गावाकडचं थोडंसं पाण्यात म्हणा किंवा कशात पाण्यात पण फरक असतो, त्याच्यामुळे टेस्ट काही नाही घातलं तरी सुद्धा गोड लागतं इथलं. आता बघूया कसं होतंय. जे आहे साहित्य त्याच्यात सगळं बनवायचा प्रयत्न करतेय मी. हे बघा कांदा आता भाजतोय, कांदा भाजलाय, आता त्याच्यात मसाला घालून घेऊया. मसाला मी वाटून घेतलाय, खोबरं, मिरच्या, कोथिंबीर, धणे आणि आपले पांढरे तीळ, बाकी काही एक्स्ट्रा तर घातलेलं नाहीये त्याच्यामध्ये. चला मग आता मसाला घालूया.
मसाला चांगला शिजला की मग त्याच्यामध्ये स्वच्छ धुतलेलं चिकन घालून घ्या आणि तुम्हाला ग्रेव्ही पाहिजे असेल तर पाणी थोडंसं अर्धे वाटी घाला, नाहीतर त्याला अंगचं पाणी सुटतं आणि त्याच्यामध्ये शिजवून घ्या. झालं खर्डा चिकन रेडी.